आज डी वाय साहेबाला इथं निवेदन दिलेलं आहे का येणाऱ्या एक फेब्रुवारी पासून आम्ही काम बंद आंदोलन करत आहे. कारण अ, आजकाल महाराष्ट्रामध्ये, पूर्ण महाराष्ट्रामध्ये स्मार्ट मीटर बसवण्यात येणार आहे आणि स्मार्ट मीटर बसवण्यात येणार येणार असल्यामुळे अ, जे महाराष्ट्रातले चाळीस हजार कर्मचारी आहे, त्या चाळीस हजार कर्मचारी हे बेरोजगार होणार आहे. त्याकरता शासनाने अगोदर आमच्या रोजगाराचा प्रश्न त्याबद्दल निर्णय घ्यावा, नंतरच हे स्मार्ट मीटर बसवण्यात यावे. मागील अधिवेशनमध्ये अ, जे मुख्यमंत्री साहेब होते त्यांनी सांगितले होते का कुठल्याही घरगुती ग्राहकाला हे मीटर बसवण्यात येणार नाही, पण हळूहळू व्यावसायिक अ, ग्राहकांना ते बसवण्यात आले, शासकीय कार्यालयामध्ये पण बसवण्यात आले आणि जे आज फॉल्टी ग्राहक आहे त्या फॉल्टी ग्राहकाचे पण आता मीटर चेंज होत आहे. तर त्याकरता हे जसे काम हे संत गतीने हळूहळू प्रत्येक ग्राहकाच्या अ, घरी हे मीटर बसवण्यात येणार आहे. त्याकरता चा- हे महाराष्ट्राचे जे चाळीस हजार कर्मचारी आहे जे रिडिंगचे काम करतात त्या रिडिंग कर्मचाऱ्यांचं भविष्य हे धोक्यात येणार आहे. त्याबद्दल सरकारने थोडेफार अ, त्यांची बाजू राखून त्यांचं म्हणणं ऐकून त्यानंतरच हे स्मार्ट मीटर बसावे. त्याकरता प्रत्येक सब डिव्हिजनमध्ये आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये हे निवेदन देण्यात येत आहे. तर येणाऱ्या एक फेब्रुवारीला अ, काम बंद आंदोलन हे करण्यात येणार आहे. तर अ, स- त्याबद्दल आम्ही सगळेच जण आज या सब डिव्हिजनला आम्ही निवेदन पण दिलेलं आहे.
आमच्या संघटनेच्या प्रमुख मागण्या आहेत अ, कंत्राटी विद्युत मीटर रीडर कामगारांना वयाच्या सेवानिवृत्तीपर्यंत शाश्वत रोजगार मिळावा. कंत्राटी विद्युत मीटर रीडर कामगारांना समान वेतन लागू करावे. किमान वेतन कायद्याअंतर्गत सर्व मीटर रीडर कामगारांना किमान वेतन मिळण्यासाठी ठो ठोस उपाययोजना करणे. मीटर रीडर कामगारांना राज्य शासनाने इतर देय भत्ते आणि वैद्यकीय सुविधा लागू करण्यात यावी. मीटर रीडर हे पद कंत्राटी आउटसोर्सिंग बाह्य स्रोत कामगार म्हणून समाविष्ट करावे. या आमच्या प्रमुख मागण्या आहेत.
आज अ, आम्ही इथे म- भोकरदन सब डिव्हिजन इथे आज आम्ही निवेदन दिलेलं आहे. कारण आता काय होतंय, द- हळूहळू अ, ग्राहकाच्या घरी स्मार्ट मीटर लागत आहे आणि स्मार्ट मीटर लागल्यामुळं जे महाराष्ट्रातले चाळीस हजार जे कर्मचारी आहे ते चाळीस हजार कर्मचारी अ, कर्मचाऱ्यावर आज उपासमार येणार आहे. शास थांबा एक मिनिट, कॅमेरा साईड घ्या. रीडरने आज भोकरदन सब डिव्हिजन इथे डी वाय साहेब आणि सगळ्यांना निवेदन दिलेलं आहे. हे निवेदन प्रत्येक महाराष्ट्रामध्ये आणि प्रत्येक सब डिव्हिजन आणि जिल्ह्यामध्ये देण्यात येत आहे. येणाऱ्या एक फेब्रुवारी पासून प्रत्येक रीडर हे काम बंद करणार आहे आणि बिल वाटपचे पण काम बंद करणार आहे. कारण जोपर्यंत सरकार या चाळीस हजार मीटर रीडर बद्दल काही ठोस निर्णय घेत नाही तोपर्यंत आम्ही काम बंद करणार आहे. कारण या चाळीस हजार लोकांचा म, रोजगार आणि पोट भरण्याचा विषय हा सरकारने याबद्दल चिंता व्यक्त केली नाही. सरळ त्यांनी स्मार्ट मीटर बसवणे सुरू केलेले आहे. यांचा आमचं जे चाळीस हजार लोक आहे यांचं भविष्य अंधारात आहे सध्या. तर आम्ही याकरता शासनाने पण आमची थोडीशी बाजू ऐकून घेऊन आणि आमच्याबद्दल निर्णय करून नंतरच स्मार्ट मीटर बस बसवावेत, तोपर्यंत स्मार्ट मीटर बसू नये. आणि अ, एक येणाऱ्या एक फेब्रुवारीला पूर्ण महाराष्ट्रभर आमचे जे युनियन आहे, पूर्ण महाराष्ट्राचे युनियन आहे, त्यांचे पण वरून आम्हाला आदेश आलेले आहे का एक तारखेपासून, एक फेब्रुवारीपासून कुठल्याही मीटर रीडरनी बिल वाटप किंवा मीटर रिडिंगचे काम घेऊ नये. अ, तसेच अ, याकरता अ, सरकार म्हणजे आमच्याबद्दल थोडेफार चर्चा तरी चर्चा तरी केली पाहिजे. य- म्हणजे अगोदर त्यांनी सांगितलं होतं मागच्या अधिवेशनमध्ये का कुठल्याही घरगुती ग्राहकाला स्मार्ट मीटर बसवण्यात येणार नाही, परंतु जसे इलेक्शन संपले आणि इलेक्शन झाल्यावर आता प्रत्येक अगोदर त्यांनी अ, जे शासकीय का- कार्यालय त्यामध्ये लावण्यात आले, नंतर हळूहळू व्यावसायिकांना पण लावण्यात येत आहे आणि आता सध्या फॉल्टी जे ग्रा- ग्राहक आहे, ज्या ग्राहकाचे मीटर खराब आहे त्या ग्राहकाला पण हळूहळू बसवत आहे. म्हणजे हळूहळू संथ गतीने प्रत्येक अ, ग्राहकाला स्मार्ट मीटर हे बसवण्यात येत आहे. त्या स्मार्ट विरोधाबद्दल अ, आमचा अ, तीव्र विरोध आहे, कारण त्या स्मार्ट मीटर बसवल्यामुळे आमच्या चाळीस हजार लोकांचा रोजगार जाऊ शकतो. याबद्दल सरकारने काही ना काहीतरी अ, मीटर रीडरच्या बाजूने काही ना काहीतरी निर्णय त्यांनी अ, घेण्यात यावा, हीच आमची विनंती आहे.